अफसान स्पेशल फालुदा, खजूर ज्यूस, बासुंदी, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वे, सोलापूर.
वेश्या व्यवसाय करणाऱ्या ज्या महिला आहेत, आज तिथे पण आपण पोहोचलो आहेत. काय आहे त्यांच्या भावना? सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार प्रणितीताई शिंदे व भाजपचे उमेदवार राम सातपुते हे आता 2024च्या लोकसभेची जय्यत तयारी करताना पाहावयास मिळत आहे. हे दोन्ही तगडे उमेदवार सोलापूर शहरातील प्रत्येक भागात जाऊन आपली प्रचाराला सुरुवात केलेली आहे. पण असा मात्र काही एक घटक आहे जिथे हे दोन्ही दिग्गज नेते पोहोचू शकत नाही आहेत किंवा त्यांच्याशी बातचीत करू शकत नाही आहेत. या ठिकाणी आलो आहोत तो ठिकाण म्हणजे सोलापूर शहरातील बुधवार पेठेतील वेश्या व्यवसायातील हा या महिला निराधार महिलांचा, या महिलांचाही एक आधार आहे, त्यांना पण एक वोटिंगचा आधार आहे, अधिकार आहे. पण या महिलांना खरंच वोटिंग केल्यानंतर यांना जे सामाजिक समस्या आहे, आर्थिक समस्या आहे, यांचे हे आमदार खासदार लोक यांच्याकडे पाहतात का, त्यांच्या मनातील खासदार कोण आहे हे आपण जाणून घेण्यासाठी यांच्याकडे आलेलो आहोत. तर हे वोटिंग करत असेल तर आतापर्यंत वोटिंग केल्यानंतर यांचा काही फायदा झालेला आहे का, काही लोक दिग्गज किंवा राजकीय पक्षांनी यांचा विचार केलेला आहे का, हे सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपण वोटिंग करताय?
करतो ना.
अच्छा, यावेळेस सोलापूर शहरातून काँग्रेस उमेदवार प्रणितीताई शिंदे आणि भाजपचे सातपुते आहेत, तर आपण कुणाला आपल्या मनातला खासदार कोण आहे?
मनातलं खासदार तर सांगू शकत नाही, पण कोणाला तर आम्हाला मतदान द्यावंच लागतंय. पण दिलं तरी काय आमचे कोण विचार करत नाही. कुठलं नळचं म्हणा, आमच्या क्रांती महिला संघ म्हणून संस्था आहे, इतर त्याच्या माहिती अनुसार आम्हाला कुठलं कागदपत्र म्हणा, डॉक्युमेंट म्हणा, आमच्या लेकरांच्या शाळेचं म्हणा, कुठल्या पण काळजी आमची क्रांती महिला संघ तर्फे ना योजना होत आहे आमचं.
जेव्हा
सगळे येते, फोटो काढून नेते, करते. काय आम्हाला तर रोडवर बसले आम्ही.
सगळ्या गोष्टी विचारून बोला तुम्ही.
हा फोटो काढून नेते. आता काँग्रेस आलं की आम्हाला काय तर मदत पाहिजे आम्हाला.
तुम्हाला भाजपला करणार की काँग्रेस, कोण आहे तुमच्या मनातला खासदार?
काँग्रेस. आता काँग्रेस का आले तर आम्हाला करावं.
म्हणजे प्रणितीताई शिंदे यायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला? आपल्याला काय वाटतं, कोण यायला पाहिजे? कोण?
त्यांचे मनुष्य.
आपको क्या लगता है?
ना, मेरे को मराठी नहीं आता.
नहीं, हिंदी बताओ ना, हिंदी बताओ. आप कहाँ से हो? इधर के है. आप मतदान वोटिंग करते हो क्या?
नहीं.
नहीं करते. तो ये साल करने वाले वोटिंग?
हाँ.
किसको करने वाले?
मेरे को मतदान ही नहीं है.
हाँ.
कोई वोटिंग करे तो कोई अपने बारे में सोचता नहीं.
अभी तक जो आप पिछले बार आप वोटिंग किए थे, वो जब वोटिंग किए, आपका काम हुआ है क्या?
सोचता नहीं, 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 नहीं. हमारे घर के छत पर नहीं है, नल नहीं है. कोई भी आता है, बड़ा बड़ा बात करता है, निकल जाता है. बाथरूम नहीं है, पानी का सोई सौदा नहीं है. इतना ही बात कोई भी सोचता नहीं. हमारे जो क्रांति महिला संघ है, वही सब बात इधर देखता है. कोई भी हमारा दवा का नहीं करेंगे, कौन सी भी बात को, हमारे बाल बच्चे का सब बात को.
अगर मैं एक बात पूछूं आपको, कांग्रेस या बीजेपी, क्या बोलोगे?
काँग्रेस.
कांग्रेस बोलते.
आप क्या बोलोगे?
कोई भी आने तो हमारा सोचेगा तभी हम बोले.
किसको करेंगे?
नहीं,
काँग्रेस.
कौन आए तो भी हमारा कुछ फायदा ही नहीं, तो क्या बोलने का किसके बारे में?
वोटिंग तो डालने वाले हो.
वोटिंग तो डालने वाले हैं ना.
नोटा को डालने वाले हो?
नहीं, नहीं, जो हमारा हक है.
क्या बोले, क्या बोले आप?
सोच के डालेंगे वो.
हक हमारा है, हम डालने का सोचते हैं. हक उनका है नहीं है, हम तो हमारे बारे में सोचने का हमारा हक है, हम डालने वाले वोटिंग.
तीनों बोल रहे कि कांग्रेस
तो डालेंगे ना, वो वोट डालेंगे, कांग्रेस को डालेंगे. हमारा जिसको डालने का उसको मन डालेंगे.
डालेंगे.
पर हमारे बारे में जो सोचेगा ना, आपके बार डालने के बाद जो अगले साल अच्छा करेगा तो हम बताएंगे, हाँ, हम इसको डालेंगे, हमारा सोचा है. आपके बार आएगा तो इलेक्शन निवड़ने का आने के बाद आएंगे तब देखेंगे.
तो अभी कौन सा सरकार आपको सोचेगा ऐसा लगता है आने के बाद?
कौन सा सरकार सोचेगा? कोई भी अब तक तो नहीं सोचा. अब देखेंगे आने के बाद कौन सा सरकार सोचेगा.
खास सोलापूरकरांसाठी विजापूर वेस परिसरात अफसान फालुदा अँड मस्तानी. आमच्याकडे मिळेल स्पेशल फालुदा, मस्तानी, खास रमजान सणासाठी खजूर ज्यूस, बासुंदी, सीताफळ ज्यूस, स्पेशल लस्सी, स्ट्रॉबेरी मलाई, ग्रेप्स मलाई असे विविध प्रकारचे ज्यूस, कुल्फी व फॅमिली पॅक आईस्क्रीम ही फॅमिलीसाठी स्वतंत्र सोय. स्वच्छता आणि उत्तम सर्व्हिसला प्राधान्य. सोलापुरातील सुप्रसिद्ध अफसान फालुदा अँड मस्तानी, पेंटर चौक ते विजापूर वेस रस्ता, सोलापूर.